मैदाळा पसारा. हा विनोदाचा भाग नाही, मी पडलो असतो घसरून ह्याच्या. अंधश्रद्धा जोपर्यंत आपल्या समाजातून जात नाही तोपर्यंत आपल्या समाजाची प्रगती होणार नाही. बरोबर आहे का नाही? अंधश्रद्धा मला म्हणून मी हसायचंच पहिलं सांगितलंय. हा, आणि व्यवसाय करा, आधुनिक शेती करा. आपल्या बरीच उदाहरणं आहेत की सुंदर अशी. आणि हळूहळू हळू मी तुमच्या पाया पडतो. इथं अनेक पोट भरायचे उद्योग आहे, पण आमच्या लहान मुलांना घेऊन उसावर जाऊ नका, तुमच्या पाया पडतो. तुम्ही उसावर पोटाची खळगी भराय जाताय खरं, मान्य आहे, परिस्थिती नाही, जायला लागतंय, परंतु तुम्ही जात असताना तुमची लहान मुलं घेऊन जाता, मग त्याचं शिक्षणाचं नुकसान होतं की नाही? खरं सांगा, शाळेचं नुकसान होतं. मग ती पोरग व्यसनाला लागतं, चांगलं शिकत नाही, त्यामुळे त्याला पिढ्यान पिढ्या ऊस करावा लागतो, तोडावा लागतो. आणि